लोकसभा निवडणुकीसाठी रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग मतदारसंघातून काँग्रेसतर्फे नवीनचंद्र बांदिवडेकर यांना उमेदवारी देण्यात आली आहे आणि सनातन संस्थेशी संबंधित असलेल्या बांदिवडेकरांची उमेदवारी रद्द करण्यात यावी अशी मागणी congress पक्षातून करण्यात येत होती. मात्र ही उमेदवारी कायम ठेवण्यात आली. आम्ही बांदिवडेकरांबाबत सखोल चौकशी केली असून त्यांचा देखील खुलासा प्राप्त झालेला आहे. त्यांच्या उमेदवारीबाबत निर्माण झालेलं वादळ शमलेलं आहे. त्यांची उमेदवारी कायम आहे अशी माहिती चव्हाण यांनी टीव्ही नाईन मराठी बरोबर बोलताना दिलेली आहे.
माझी भूमिका मी मांडलेली आहे आणि पक्षाने निर्णय घेतला तोच मला अंतिम असतो ना, त्यामुळे आणखीन वेगळी भूमिका काय मांडणार. ठीक आहे.
दिल्यानंतर अशा प्रकारचे आरोप प्रत्यारोप केले जात आहे. ह्याच्या मागे राजकीय षडयंत्र आहे आता ते स्पष्ट सांगितलेलं आहे आणि त्यांनी सर्व खुलासेवर सगळी माहिती दिलेली आहे. आमच्याकडे कोकणातल्या सर्व लोकांनी सुद्धा त्याच्याबद्दलची त्या ठिकाणी माहिती पुरवलेली आहे. ती सर्व माहिती आम्ही अखिल भारतीय काँग्रेसकडे पाठवलेली आहे. मला वाटतं त्या बाबतीमध्ये काही फारसा विषय राहिलेला आहे असं मला तरी वाटत नाही. अर्थात शेवटचा व्ह्यू त्याच्यामध्ये जो आहे तो अखिल भारतीय congress कमिटी घेईल, परंतु खुलासा आल्यानंतर आणि सत्यता तपासल्यानंतर त्याच्यामध्ये सकृतदर्शनी असं काही आढळत नाही आहे की ज्याच्यामध्ये काही आक्षेपार्ह असावं असं काही आढळत नाही आहे. परंतु शेवटी निर्णय या पक्षाला याच्यामध्ये घ्यायचा आहे. आज तर त्याच्याबद्दल कुठल्याही प्रकारचा पक्षस्तरावर वेगळा निर्णय झालेला नाही.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा T V nine Marathi dot com.